धुळ्यामध्ये डॉक्टर Shobha Bachhav उमेदवारी अर्ज भरणार आहेत. बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज दाखल करणार आहेत. धुळ्यामधून डॉक्टर Shobha Bachhav उमेदवारी अर्ज भरणार आहेत. बाळासाहेब थोरात यावेळी उपस्थित राहतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज दाखल करणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी डॉक्टर Shobha Bachhav यांच्याशी बातचीत केली आमचे धुळ्याचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी. पाहूयात.
धुळे लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार Shobha Bachhav आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. ते काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत तुम्ही?
मी आज काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीची उमेदवार या नात्याने धुळे लोकसभा मतदार संघाचे उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज भरायला जाणार आहे. माझ्या समवेत काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, आदरणीय आमदार आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब आणि इंडिया आघाडीतील सर्व नेते मंडळी येणार आहेत. आणि त्या संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघातील जे मतदार बांधव आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, त्यांच्या समवेत मी हा फॉर्म भरणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या शुभेच्छा या निश्चित माझ्या पाठीशी आहेत. आणि मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये माझा आणि महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित होणार.
आगामी काळात विकासाचा अजेंडा काय राहणार आहे?
आगामी काळामध्ये धुळे लोकसभा मतदारसंघ जो आहे हा त्याच्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये देश सुजलाम सुफलाम होईल अशी ग्वाही या ठिकाणी Shobha Bachhav यांनी दिलेली आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.